नमस्कार, मी vikrambhave UlatTapasani या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, दाभोळकर कोण होते या विषयाच्या 10 भागांची मालिका यापूर्वी आपण पाहिली आणि दाभोलकर कोण होते या प्रश्नाचं उत्तर मिळवायचा प्रयत्न केला. आता एक नवीन मालिका तुमच्यासमोर घेऊन येतोय. नशीब किंवा प्रारब्ध यावर विश्वास ठेवायला भाग पाडणारी व्यवस्था. मित्रांनो, घटना किंवा संविधान यामध्ये इंदिरा गांधींनी समाजवाद, धर्मनिरपेक्षता किंवा असे काही काही वाद घालून त्यामध्ये सुधारणा केली असं म्हटलं जातं. म्हणजे इतरांनी जर घटना सुधारणा केली, काही नवीन काही घातलं तर तो घटनेचा अपमान असतो. पण नसलेला समाजवाद घटनेत घातला इंदिरा गांधींनी तर तो मात्र घटनेचा अपमान नसतो. असो, तो ज्याचा त्याचा विवेक झाला शेवटी. पण असं काहीतरी आपल्या घटनेत किंवा संविधानात घुसडलेलं आहे असं मी ऐकतो आणि मग हे पुरोगामी लिब्रांडू उठसूट घटना, संविधान याचा अपमान, त्याचा अपमान अशा काय काय बोंबा मारत असतात आणि मग त्या समाजवादी धर्मनिरपेक्ष घटनेच्या किंवा संविधानाच्या पायावर उभी असलेली ही व्यवस्था मग बुद्धिवादाचा, विज्ञाननिष्ठेचा वगैरे वगैरेचा जोरात प्रचार करतात आणि मग त्या प्रचाराला टेकू लावण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलनाची पण बोंब मारतात. आणि आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, अंधश्रद्धा या फक्त आणि फक्त हिंदू धर्मात आहेत. या एकाच तत्वावर या पुरोगामी लिब्रांडूंचे धंदे चालतात. पण मला एक सांगावं मंडळी, की जरी असं काहीही असलं, विज्ञाननिष्ठा आणि बुद्धिवाद आणि अमुक आणि तमुक, तरी प्रत्यक्षात आपण काय पाहतो? खरोखर या गोष्टी आहेत अस्तित्वात? हा समाजवाद आणि हा साम्यवाद पुन्हा पुन्हा लुळा पडतोय आणि शेवटी हिंदू धर्म तत्वज्ञान श्रेष्ठ असल्याचं पुन्हा पुन्हा ही व्यवस्था सिद्ध करते. कारण ही व्यवस्था तोंडाने काही बोलत असली, कितीही बुद्धिनिष्ठा आणि विज्ञाननिष्ठेचा प्रचार करत असली, तरी ही व्यवस्थाच तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाला नशीब किंवा प्रारब्धावर विश्वास ठेवायला भाग पाडते. मित्रांनो, मी 2 वर्ष येरवडा जेलमध्ये होतो नरेंद्र दाभोळकर हत्येच्या प्रकरणात. छोटी छोटी मुलं 20च्या आसपासची तिथे काम करायला असायची. कचरा काढ, झाडू मार, स्वच्छता कर, पाणी भर अशा कामांसाठी. 6 महिने मी ज्या ठिकाणी होतो यार्डात, तिथे 6 महिने एक मुलगा रोज कचरा काढायला यायचा. एक दिवस मी त्याला विचारलं, अरे बाबा तुझी केस कुठली? तो म्हणाला पाकिटमारी. म्हटलं, तू तर 6 महिने इथे दिसतोयस, अजून तुझा जामीन झाला नाही?
तो म्हणे नाही, कधी मला कोर्टात नेणारे गार्ड अनुपस्थित असतात, कधी माझे वकील अनुपस्थित असतात, कधी कोर्ट सुट्टीवर असतं, कधी सण असतात, कधी कोर्टाला सुट्टी असते, अशा सगळ्यामध्ये माझी केस सुरूच होत नाही आहे. मी म्हटलं मग जामीन कर, तुझ्या घरच्यांना सांग. ते म्हणाले, तो म्हणे माझ्या घरच्यांना काहीच माहिती नाही ह्यातलं. मग काय झालं ना मंडळी, त्याच दरम्यान कधीतरी नीरव मोदी किंवा असं कोण कोण कुठं कुठं पळून गेलं, कुणाकुणाला तरी कसला कसला चुना लावून अशा बातम्या येत होत्या. तो धागा पकडून मी त्याला विचारलं की अरे हे तू बातम्या ऐकतोस का, वाचतोस का? तो म्हणे हो वाचतो. म्हटलं मग कोणीतरी एक 13,000 कोटीचा चुना कुठल्या तरी बँकेला लावून पळाला, तू वाचलंस का? तेव्हा तो खुलला आणि म्हणाला, दादा खरं सांगू का, मी एक पाकिट मारलं, ते पण नाईलाज म्हणून. लहान भाऊ आजारी होता, बाप बेवडा आहे, पैसे नाहीत घरात, म्हणून मी एक पाकिट मारलं, मी 6 महिने सडतोय आणि 13,000 कोटीचा चुना लावला बँकेला. तर सरकार, पोलीस, CBI, ED सारख्या तपास यंत्रणा असताना त्यांच्या नाकाखालून देशाबाहेर निघून जाता येतं, परदेशात राहून चैन करता येते, इकडे अरेस्ट वॉरंट असलं तरी सुद्धा. त्यामुळे मला असं वाटतं की इथून पुढे पाकिट मारण्यापेक्षा 10-12 हजार कोटीचा घोटाळाच करावा. मंडळी, हे ऐकताना थोडंसं विनोदी वाटत असलं ना तरी गंभीर किती आहे बघा. लोकशाहीचं सगळ्यात मोठं फेल्युअर म्हणावं लागेल की पाकिटमारीचा, नाईलाजानी पाकिटमारी करावा लागलेला एक मुलगा ध्येय काय ठेवतो, 13,000 कोटीचा घोटाळा केला तर काहीच होत नाही म्हणून. पण बघा, 13,000 कोटीचा घोटाळा करणारा सुखरूप आहे परदेशात आणि पाकिटमारी करणारा 6-6 महिने झाले सडतोय. अहो, ते एक उदाहरण होतं. महाराष्ट्रभरातल्या जेलमध्ये अशी मुलं शोधली तर हजारो मिळतील जी तारुण्याच्या उंबरठ्यावर आहेत, टर्निंग पॉईंटवर आहेत, की इथून पुढे ते एक चांगले नागरिक म्हणून समाजापुढे येणार, समाजासाठी काही करणार की ते आयुष्यभर गुन्हेगारीकडे वळणार, हे तिथे ठरणार आहे. अशा टर्निंग पॉईंटवर ते आहेत. पण त्यांच्यासाठी कोणाला काहीच करायला काहीच पडलेली नाहीये. ना व्यवस्थेला पडली आहे, ना कोणा राजकारण्यांना पडली आहे, ना न्यायालयांना पडली आहे. का ते देशाचे नागरिक नाही आहेत भविष्यातले? मग मुद्दा काय राहतो ना की 13,000 कोटीचा चुना लावून पळणारा सुखरूप आणि ऐशी मजेत आहे आणि एक पाकिट मारणारं पोरगं विशीतलं सडतंय 6-6 महिने. का हो? अहो सोपं आहे, त्याचं नशीब फुटकं आहे. 13,000 कोटीचा घोटाळा करणारा त्याचं नशीब चांगलं आहे, तो गेला देशाबाहेर, कुणीच काही करू शकलं नाही त्याला. पण अशी हजारो फुटक्या नशिबाची मुलं आज जेलमध्ये सडतायत.
थोडक्यात काय, नशिबावर विश्वास ठेवायला व्यवस्था भाग पाडतेच ना. हे एक उदाहरण झालं. इथून पुढच्या प्रत्येक भागात असंच एक एक उदाहरण मी तुम्हाला देऊन ही व्यवस्था आपल्याला नशिबावर आणि प्रारब्धावर विश्वास ठेवायला कशी भाग पाडते हे पुन्हा पुन्हा सांगणार आहे. असो, तूर्तास इथेच थांबतो. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरचे व्हिडिओ अधिकाधिक लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंदू राष्ट्र.